Shri Shri Shyama Kali Puja Pune शहरच्या वतीने सार्वजनिक kali pooja utsav 2025चे आयोजन येत्या 20, 21 आणि 22 ऑक्टोबर 2025 दरम्यान RCM Gujarati school, Phadke House चौक, pune येथे करण्यात आले आहे. यावर्षी या प्रतिष्ठित उत्सवाला 25 वर्षे पूर्ण होत असून यानिमित्ताने विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सुब्रतो मुजुमदार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला खजिनदार विनोद संतरा, उपसेक्रेटरी अमर माझी, सदस्य अनुप माहिती, महादेव माझी, पुनचंद्र दास, संकेत मजुमदार आणि इतर सभासद उपस्थित होते. श्री श्री श्यामा kali pooja utsav 2025 बद्दल अधिक माहिती देताना सुब्रतो मजुमदार म्हणाले, मातृशक्तीचे प्रतीक असलेल्या देवी कालीच्या भक्तांचा अत्यंत भावनिक आणि श्रद्धेचा सोहळा असून यंदा तो रौप्य महोत्सवी असल्याने आणखी भव्यदिव्य स्वरूपात पार पडणार आहे. मुख्य पूजा सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी ते मध्यरात्रीपर्यंत mahapooja स्वरूपात होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सकाळी 10 ते 2 या वेळेत रक्तदान शिबिर, दुपारी 12 ते 3 या वेळेत प्रसाद वितरण, तसेच सायंकाळी 7 ते 10 या वेळेत सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. कार्यक्रमाचा समारोप बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1 ते सायंकाळी 7 या वेळेत मिरवणुकीने होणार आहे. या मिरवणुकीमध्ये पश्चिम बंगाल येथील पारंपरिक वाद्य dhak हे प्रमुख आकर्षण असणार आहे. तसेच ढोल ताशा पथक मिरवणुकीत असणार आहे. पारंपरिक bengali वेशभूषा करून यामध्ये महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत, असेही मजुमदार यांनी नमूद केले.
माझं नाव संकेत मजुमदार आहे आणि मी हा सार्वजनिक कालीमाता पूजाचा एक नवीन पिढी आहे. ही पूजा 24 वर्षांनी चालू होत आहे आणि ही पूजा आमच्या समाजाचे सगळे जे जे पण सिनियर मेंबर्स आहेत त्यांनी सुरुवात केली होती. आता आम्ही हा नवीन मेंबर्स आता नवीन पाऊल घेतला आहे ह्या पूजामध्ये हे करायची. तर ही पूजा 20 ऑक्टोबरला असती, 20 तारखेला, आणि रात्री 10 वाजता सुरू होतं, जेव्हा अमावस्या मुहूर्त लागतो. ही पूजा 10 ते अप्रॉक्सिमेटली रात्री 2 किंवा 3 पर्यंत चालते, जेव्हा महाआरती पण होती आणि सगळं जेवढं पण महिला असते ते सगळं 101 कॅन्डल्स लाईट करतात. मग 21 तारखेला जे दुसऱ्या दिवशी असते पूजाला, तिथे आपण ब्लड डोनेशन रक्तशिबिर ठेवलं आहे फॉर एक सोशल कॉजसाठी आणि कल्चरल प्रोग्राम ठेवतो आपण, ज्याच्यामध्ये बेंगॉलीचं जे ट्रेडिशनल डान्स असतं, धुनोची डान्स म्हणून, ते असतं आपल्याकडे. मग छोट्या मुलांसाठी गेम्स वगैरे असतं, त्यांचं रग सॅक गेम झालं, ड्रॉइंग कॉम्पिटिशन झालं आणि महाआरतीनंतर सगळे गेस्ट येतात आणि भंडारा असतात आणि भंडारामध्ये approximately 3000 to 4000 people येतात ते महाप्रसाद घेण्यासाठी. मग रात्री एक कल्चरल प्रोग्राम असतो, जेव्हा पूजा पण आणि गेस्ट वगैरे सगळं येत असतात.
कोलकातामधून पुण्यात आलेल्या काम करणाऱ्या सुवर्ण कारागिरांनी या महोत्सवाची सुरुवात केली होती. पुण्यामध्ये bangali समाजासह विविध धर्मीय आणि सांस्कृतिक घटकांना एकत्र आणणारा हा उत्सव गेल्या 25 वर्षांपासून सामाजिक ऐक्य, भक्ती आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम साधत आला आहे. या वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पुणेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भव्य सोहळ्याची शोभा वाढवावी, असे आवाहन समितीतर्फे करण्यात आले आहे.
आणि 22ndला आपली मिरवणूक असती. आणि या 25th इयरला आपण असं विचार केलं की आपला bengali, कारण ही पूजा bengali भाऊबंधूंनी सुरुवात केली होती, ते ट्रेडिशन मिळून आणि आपण जेवढं आपला जे कर्मभूमी आहे, जे maharashtra आहे, त्यांची आपण हे कल्चर फ्युजन करून आपण 25 ढाक्स म्हणतात, जे आपल्या इकडचे ढोल पथक आहे तसे तिकडचे dhak आहे, ते आपले 25 dhak आणि पूर्ण 70 लोकांची टीम कोलकातावरून इकडे येत आहे. आणि ते आपण इकडचे जेवढे पण नामचीन पथक आहे त्यांच्याबरोबर फ्युजन करून आपले दोन्ही कल्चर आपण एकत्र, आपला जन्मभूमी आणि आपला कर्मभूमी यांच्या एकत्र मिळून आपण हे मिरवणूक करणार आहे.
Moshi News Networkसाठी मोहित शिंदे, pune.